पोखरी येथील तलावामुळे शेतीचे नुकसान, नुकसान भरपाईसाठी शेतकऱ्याचे जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन. न्याय न मिळाल्यास शेतकऱ्याच्या आत्मदहनाचा इशारा. महागाव तालुक्यातील पोखरी येथील तलावामुळे शेतीचे व शेतपिकाचे मोठ्या प्रमाणात नुकसान होत असल्याने भरपाई देण्याची मागणीचे निवेदन नुकसानग्रस्त शेतकऱ्याने जिल्हाधिकाऱ्यांना दिले. किसन भिक्का पवार या शेतकऱ्याची शेती सर्वे नंबर 21 पैकी 2, क्षेत्रफळ 1 हेक्टर 68 आर जमीन पोखरी शिवारात आहे. शेतालगत असलेल्या जिल्हा परिषद सिंचन विभागाच्या जुन्या व नवीन झालेल्या तलावामुळे शेतात दरवर्षी पाणी साचून तलावातून विसर्ग होणाऱ्या पाण्यामुळे सतत शेतजमीन खरडून जात असल्याने शेतीची सुपीकता नापिकी होत आहे. सदर शेतीवर शेतकऱ्याचे संपूर्ण कुटुंबाची उदरनिर्वाहाची उपजीविका अवलंबून असून मागील 20 वर्षापासून या पाण्यामुळे शेतीचे अतोनात नुकसान होत आहे. आठवडाभरापासून होत असलेल्या सततच्या पावसामुळे हा तलाव यावर्षीही पूर्ण क्षमतेने भरलेला असून यावेळेस सुद्धा विसर्ग होणाऱ्या पाण्यामुळे शेती पिकासह खरडून गेली आहे. गत 20 वर्षापासून शेतकऱ्याला आर्थिक नुकसान सोसावे लागत आहे. याबाबत नुकसानग्रस्त शेतकऱ्यांनी संबंधित विभागाकडे अनेक वेळा तक्रार करूनही न्याय मिळाला नाही. त्यामुळे नुकसानीला गृहीत धरून नुकसान भरपाई देण्यात यावी किंवा शेतजमिनी तलावाच्या कार्यक्षेत्रात भूसंपादन करण्यात यावे, याबाबत लवकरात लवकर न्याय न दिल्यास आत्मदहन केल्याशिवाय पर्याय नाही व याची जबाबदारी पूर्णतः संबंधित जिल्हा परिषद सिंचन विभागाची राहणार असल्याचे निवेदन सोमवारी नुकसानग्रस्त शेतकऱ्यांनी जिल्हाधिकारी यवतमाळ, तहसीलदार महागाव, कार्यकारी अभियंता जिल्हा परिषद सिंचन विभाग यांना दिले आहे.